घरगुती गणेशोत्सव दर्शन वेतालपाडा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा ओम साईराम साई बाबा की जय. घरगुती गणपती डेकोरेशन, घरगुती मखर आरास सजावट आणि सजावट आहे पाहू शकता द्वारकामाई बनवलेली आहे. खूप छान, खूप सुंदर. संतोष देशमुख यांच्या घरी आणि दिवे देखील लागलेले आहेत. बाबा म्हटले का दिवाळी, त्यासोबत जातं देखील आहे. द्वारकामाई म्हटलं का जाते देखील असते. पाहू शकता द्वारकामाईची हुबेहूब इथे प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. खिडकी देखील आहे इकडे. ओम साईराम साईराम. बाबा देखील दिसतात आणि बाप्पा देखील दिसतात. खूप सुंदर द्वारकामाई. हे बघा, जाते. छान सजावट, खूप सुंदर सजावट. घरगुती गणपती डेकोरेशन संतोष देशमुख यांच्या घरी. ओम साईराम साईराम साईराम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपले मित्र संतोष पवार यांच्या घरी गणेश दर्शनाला आलो असता इथे खूप सुंदर असा एक देखावा यांनी सादर केलेला आहे, ज्यामध्ये झाडे लावा झाडे वाचवा, म्हणजे जे काय आपल्याला एक संदेश देत असतो. झाडांमुळे आपल्याला जे खेळती हवा राहते किंवा अनेक गोष्टी आहेत, प्रदूषण वगैरे राहत नाही, तर ते त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. यामुळे एका ठिकाणी शहरांतर्गत दाखवलं की बाबा इथे वटवृक्ष, वा बिल्डिंगला नाव वटवृक्ष निवास, झाडाचा पत्ता नाही पण बिल्डिंगला नाव वटवृक्ष निवास असं दाखवलेलं आहे. आणि इथे म्हणजे कुठल्याही प्रकारची हिरवळ वगैरे दाखवलं आहे. शहरात तर हल्ले नसतेच म्हणा हिरवळ वगैरे. आणि हे दाखवलं आहे गाव, हे आमचे गाव, आपले गाव. हां, इथे तुम्ही पाहू शकता कसे म्हणजे शेतात वगैरे जातात, झाडे, मंदिरे, म्हणजे गावातला आणि शहरातला फरक दाखवला. इकडे सर्व हिरवळ आहे. जसे शहरात दाखवलं तुम्हाला कुठे हिरवळ वगैरे दिसणार नाही आणि कचरा वगैरे सर्वत्र पसरलेला असतो. शहरात ज्या गावात येतो आपण तर सर्वत्र हिरवळ दिसते. तुम्ही शेतात पाहू शकता, गुरेढोरे देखील तुम्हाला म्हणजे काय बोलतात, गुरेढोरे काय करतात, हां, मस्त मजबूत आहे ते, चरतायत.
चरतय चरतय.
ओके, चरतायत. मंदिर वगैरे दाखवलं, खूप छान आणि चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे, चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे. बाबू काय बोलशील का, तुमचा बाप्पा कसा आहे ते?
आमचा बाप्पा गोड आहे.
बाप्पा गोड आहे, पण जे दाखवलं ना ते झाडे लावा, खूप छान, खूप सुंदर. अँड बाप्पा तुला असंच नवीन नवीन कल्पना देत राहू. बाप्पांचा शुभाशीर्वाद कंटिन्यू तुझ्या म्हणजे काय पाठीशी असो, डोक्यावर असो, आणि नवीन नवीन कल्पना नेहमीच बघायला होती. गेल्या वर्षी देखील होती ना, गेल्या वर्षी कुठली होती ती?
गेल्या वर्षी आपण हे दाखवलं.
काहीतरी वेगळाच होता.
अच्छा हा, गोरक्षण दाखवलं.
हो बरोबर. म्हणजे इथे आपल्याला दरवर्षी आता पुढच्या वर्षी देखील काहीतरी नवीन बघायला भेटेल. आपल्या मित्राच्या इथे या ठिकाणी आपण आज हा बघितला, झाडे लावा झाडे वाचवा, पर्यावरणाचा समतोल राखा आणि गाव आणि शहरातला फरक दाखवलेला आहे. तर गेल्या वर्षीचा देखील होता, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे असेल, मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर बस खास एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी. घरगुती ganeshotsav दर्शन, वेतालपाडा.